नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामानाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही सर्वात आधी घेऊन येत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. म्हणून आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आजपासून म्हणजेच पंचवीस ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हा पाऊस केवळ परभणी जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील विविध विभागांमध्ये होणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, खानदेश आणि मराठवाडा या सर्व विभागांमध्ये तेवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत चांगला पाऊस होईल, असे प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार या कालावधीत नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच बुलढाणा यासारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होईल. त्यामुळे शेतातून पाणी बाहेर जाण्याची शक्यता आहे. पंजाबराव डख यांनी पुढे सांगितले की अठ्ठावीस ते तीस ऑगस्ट या दरम्यान हवामान कोरडे राहील, परंतु एकतीस ऑगस्टपासून चार ते पाच सप्टेंबरपर्यंत पुन्हा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामुळे यंदाचा पोळा पावसातच साजरा होण्याची शक्यता आहे. या अंदाजानुसार शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पावसाच्या स्थितीचा विचार करून शेतातील पिकांची काळजी घेणे आवश्यक आहे. दोन्ही वेळेस पाऊस होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी फवारणीसह इतर कामांचे नियोजन करण्याचा सल्ला पंजाबराव डख यांनी दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.